नमस्कार मित्रांनो मित्रांनो I P L सुरू व्हायला काही दिवसच बाकी राहिलेला आहे आणि बरेच या ठिकाणी जे क्रिकेटप्रेमी आहेत ते उत्सुक आहेत I P L बघण्यासाठी. तर या ठिकाणी I P एलचं वेळापत्रक कसं आहे, कोणकोणत्या मॅची कधी होणार आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओ तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. अगदी काहीच या ठिकाणी काही दिवस बाकी आहे की I P L सुरू होण्यासाठी. तर या ठिकाणी आपण ह्या हंगामाचे वेळापत्रक कसे आहे, शेड्यूल कसे आहे, हे आपण आज जाहीर करणार आहोत. तर I P L दोन हजार पंचवीसचा पहिला सामना बावीस मार्च रोजी कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात होणार आहे. तर मुंबई इंडियन्सचा जो पहिला सामना आहे तो तेवीस मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स बरोबर होणार आहे. जाणून घेऊयात मुंबई इंडियन्सच्या सामन्याचं संपूर्ण वेळापत्रक. तर मुंबई इंडियन्सचं संपूर्ण वेळापत्रक आपण हे बघूयात. तेवीस मार्चला मुंबई इंडियन्सचा पहिला सामना या ठिकाणी जे आहे ते चेन्नईसोबत होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. एकोणतीस मार्चला मुंबईचा दुसरा सामना गुजरात टायटन्स होणार आहे आणि सामना गुजरातमध्येच हा होणार आहे. त्यानंतर एकतीस मार्चला मुंबईचा तिसरा सामना होईल, कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध हा सामना होणार आहे. हा सामनासुद्धा मुंबईत होणार आहे. त्यानंतर चार एप्रिलला मुंबईचा चौथा सामना लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध होणार आहे. हा सामना लखनौमध्येच होणार आहे. त्यानंतर सातवा एप्रिलमध्ये मुंबईचा पाचवा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. त्यानंतर तेरा एप्रिलला मुंबईचा सहावा सामना जो आहे ते दिल्ली कॅपिटल्स बरोबर होणार आहे. हा सामना दिल्लीत होणार आहे. त्यानंतर सतरा एप्रिलला मुंबईचा सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद हैदराबाद यांच्याशी होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. त्यानंतर वीस एप्रिलला मुंबईचा आठवा सामना चेन्नई सुपर किंग्स होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. त्यानंतर तेवीस एप्रिलला मुंबईचा नववा सामना सनरायझर्स हैदराबादशी होणार आहे. हा सामना हैद हैदराबादमध्ये होणार आहे. सत्तावीस एप्रिलला मुंबई दहावा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर होणार आहे. हा सामना ल लखनौ मुंबईत होणार आहे. त्यानंतर एक मे रोजी मुंबईचा अकरावा सामना राजस्थान रॉयल्सशी होणार आहे. हा सामना राजस्थानमध्ये होणार आहे. त्यानंतर सहा मे मुंबई सहा मेला मुंबईचा बारावा जो सामना आहे तो गुजरात टायटन्सशी होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. अकरा मे रोजी मुंबईचा तेरावा सामना पंजाब किंग्सशी होणार आहे. हा सामना पंजाबमध्येच होणार आहे. त्यानंतर पंधरा मे रोजी मुंबईचा सामना चौदावा सामना जो आहे तो दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. हा सामना मुंबईत होणार आहे. तर I P L दोन हजार पंचवीसचे सामने तेरा शहरामध्ये खेळवले जातील. I P एलच्या अठराव्या हंगामातील सामने एकूण तेरा शहरामध्ये खेळवले जातील. I P L दोन हजार पंचवीसचे सामने लखनौ, मुंबई, हैदराबाद, चेन्नई, अहमदाबाद, विशाखापट्टणम, गुवाहाटी, बेंगळुरू, न्यू चंदीगड, जयपूर, दिल्ली, कोलकाता आणि धर्मशाला येथे खेळवले जाणार आहेत.